शस्त्रसाठा घेऊन फिरणाऱ्या 3 जणांविरुद्ध नांदगाव पोलिसांनी कारवाई करून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. नांदगाव तालुक्यातील कोंढार शिवारात संशयितरित्या एक वाहन फिरत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना मिळाली असता चौधरी पथकांसह रवाना झाले. पोलिसांनी संशयित वाहनाचा पाठलाग करून कोंढार शिवारात ते अडवले. वाहनाची झडती घेतली असता बंदूक, 23 जिवंत पितळी राऊंड, 2 रिकाम्या पुंगळ्या, कोयते, चाकू, कुऱ्हाड, दुर्बीण, सर्च लाईट आदी साहित्य आढळून आले. संशयितांना ताब्यात घेऊन तपास करण्यात आलाय. तपासात संशयिताच्या घरी देखील हत्यारे असल्याचे समजले. निरीक्षक चौधरी यांनी मालेगाव येथे संशयितांच्या घराची झडती घेतली असता छर्याची बंदूक आणि इतर हत्यारे सापडले. शेख इरफान, अफजल अहमद, अन्सारी मोहम्मद या तिघांविरुद्ध नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.